नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष मोहसीन चाऊस तर प्रभाग क्रमांक 10 मधून संतोष अंबिलवादे यांना उमेदवारी अर्ज दाखल. रविवार उमेदवारी अर्ज 10 प्रभागात 37 उमेदवारी अर्ज दाखल. गंगापूर नगरपरिषद निवडणूक रविवार सकाळपासून इच्छुक उमेदवारांची व पक्षांची उमेदवारी दाखल करण्यासाठी गंगापूर नगरपालिका आवारामध्ये गर्दी दिसून आली. यामध्ये रविवारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज 10 प्रभागात 37 अर्ज दाखल केले. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 ते 3 पर्यंत शेवटचा दिवस आहे. भाजपचे आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वाखाली व प्रदीप भैया पाटील हे नगरपालिकेचे निवडणूक उमेदवारी भरण्यासाठी सोमवारी यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तसेच शिवसेना शिंदे गटाचे कैलास पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि उबाठा गटाचे नेतृत्व विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, अविनाश पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर यांच्या नेतृत्वाखाली, शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत थोरात यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महायुती व महाविकास आघाडी होणार का नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत 15 नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची प्राथमिक यादी जाहीर झाली असून यंदा उमेदवारांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवारांचे 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले. तसेच 10 प्रभागांमध्ये आतापर्यंत 22 उमेदवारांनी अर्ज सादर केले आहेत. असं एकूण नगरसेवकांसाठी 59 तर नगराध्यक्षपदासाठीचे उमेदवारसाठी 9 अर्ज दाखल केले. नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले असे. नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष मोहसीन चाऊस यांनी 2 व माजी नगरसेविका जाधव सुवर्णा संजय, ॲडव्होकेट महेंद्र राऊत यांनी, माजी नगरसेवक नईम मंसुरी, सुनील घाडगे यांनी उमेदवारांचे 3 अर्ज दाखल केले. काँग्रेसनं माजी नगराध्यक्ष मोहसीन चाऊस यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिली तर त्यांचा विजय जवळपास निश्चित जात असल्याची चर्चा गंगापूर शहराच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे.
सर, गंगापूर नगरपालिकाचे निवडणूकसाठी जे नामांकन पत्र दाखलची प्रक्रिया सुरू आहे, किती झाले 2 दिवसातमध्ये?
गंगापूर नगर परिषदेमध्ये काल दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सदस्यपदासाठी 22 आणि अध्यक्षपदासाठी 3 नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सदस्यपदासाठी 37 आणि अध्यक्षपदासाठी 6 असे एकूण आजपर्यंत आलेले सदस्यपदासाठीचे नामनिर्देशन पत्र 59 आणि अध्यक्षपदासाठी 9 नामनिर्देशन पत्र आलेले आहे.
उद्याच्या शेवटच्या किती वाजेपर्यंत?
उद्या 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येईल. उद्याचा शेवटचा दिवस आहे.
आज जे नामांकन पत्र दाखल केलेलं आहे, नगरसेवकसाठी केलं का नगराध्यक्षपदासाठी केलेलं आहे?
आज मी महेंद्र अशोकराव राऊत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.